तर राऊंड मारेल. सगळी गेली, आपण झाली.
तर नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो.
हा लाईव्ह आहे.
उपवनच्या तलावामधून हे बघा लाईव्ह व्हिडिओ करतोय मी. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून पाहताय किंवा कुठून आपली व्हिडिओ बघताय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आम्ही उपवनच्या तलावामध्ये पायांची बोटिंग करतोय,
पॅडल.
पॅडल पॅडल बोट. मनीनी कॅमेरा घेऊन आले म्हणून बरं झालं. Thank you विशेष आणि आभार. हो बापरे, थांबा मी मारतो. आई थांबा.
अरे पण तिकडे गेला, तुम्हाला तिकडे जायचं
हे
ए चल आता का बस.
ना.
हा जास्तही
आता जायचा.
झालं ना अजून अजून दहा मिनिटं आहेत.
करते, ऐकत नाही का? बस झालं, बस झालं.
मग इथं थांबूया, इथं थांबूया ना.
हा इथं थांबूया पाहिजे तर.
हा मग थांबूया.
ते फिरत नाही पण आपल्याला पाहिजे तसं फिरत नाही
हा मग
पटकन.
बरोबर फिरतोय या दोन.
अशी काय तू सुद्धा राजा
हाताने
अरे मी
हलू
तरी गोल गोल
बरोबर
नको.
फिरायला पाहिजे असा.
मग हाताने पाहिजे आता.
फिरवते, मी बरोबर बोट फिरवते. आता दमाल झाला असता.
एक दमला की आहे
हाताने फिरण्यासारखं असेल ना.
तिथं बसून आणि इथं पाय मारून दमलो मी, फरक पडतो.
मी तिथे बसले असते तर मी गेला असता.
बोल बच्चन, मी बसतो मग तिथं.
आता असा उभा उभा राहून
नको उलटा सुलटा व्हायला नको, तो हलतो हलेल.
हा मग बस. ही भांडण करते माझ्याशी. मग हे बघा कशी बोलते माझ्याकडं. आता बोट बरोबर आहे, बरं वाटलं नाही? हे मस्त वाटलं ना.
हम्म, छान आहे.
असं आपल्याकडे तलाव नाही आहे ना? नाही
सोड सोड,
पुढे जाईल, पुढे नको मागे.
हळूहळू ही करतो मी, काय जोरात नाही करत.
ती हळूहळू उभी आहे.
जायपर्यंत जायपर्यंत हळू.
नको आहे, थांबा, राहू दे, थांबूया इथं जरा वेळ आपण.
हा
तू तू हळूहळू गेलंस ना तर तिथपर्यंत जाईल ती.
नको थांबूया ना थोडा वेळ आपण.
ते बाजारात जायचंय बस. हा बघ माझी साडी भिजली.
चालेल.